नवीन वर्षाच्या स्वागताला सर्व नागरिक 31 डिसेंबरला आनंद व्यक्त करणार आहे. सर्वत्र मोठा आनंद, जल्लोषाचे वातावरण राहणार आहे. 2020 वर्षात अत्यंत भयानक असे कोरोनाचे सावट देशवासियांनी अनुभवले. 2021 आनंदाचे जावो या सदिच्छा देण्याकरता अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने नवीन वर्ष साजरे करणार आहे. मात्र या दिवशी अनेक हुल्लडबाज, मद्यपी एकाच दिवशी 365 दिवसांचा आनंद साजरा करण्याचा प्रयत्न करतात. या दिवशी मद्यपी, शौकीन, हुल्लडबाज आधीच सर्व व्यवस्था करून रात्री चौकात धिंगाणे घालतात. मात्र अशा हुल्लडबाजांना जरा सावधान, तुमच्यावर पोलीस विभागाची करडी नजर राहणार आहे. 31 डिसेंबरपासून शहरातील सर्व चौकात रात्री पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. नाकाबंदी लावून प्रत्येक वाहन चालकाची तपासणी करण्यात आली. 31 डिसेंबरच्या रात्री स्पीड इंटरसेप्टर वाहन रस्त्यावर फिरणार आहे, तर स्टंटबाजी प्रेमी युगलांवर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. यावर्षी कोरोनाचे सावट असताना मद्यपींची तपासणी ब्रीथ अॅनालायझरद्वारे एकाही संशयिताची तपासणी पोलीस करणार नाही. मद्यपीला थेट जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन वैद्यकीय चाचणी करून त्यांच्याविरुद्ध कारवाई केली जाणार आहे. या मोहिमेकरता पोलीस विभागाच्या वतीने अधिक मनुष्यबळाची व्यवस्था आहे. त्यामुळे वाहन चालक 31 डिसेंबरच्या सायंकाळी दारू पिऊन वाहने चालवू नका, अन्यथा आपला वेळ आपले वाहनासह आपल्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. यासोबत स्टंटबाजी करून वाहने सुद्धा चालवू नका. चौकात इतरांना त्रास होईल अशा फटाक्यांची आतषबाजी सुद्धा करू नका. घरीच आपल्या कुटुंबाशेजारी सोबत 2020 वर्षाला निरोप देऊन 2021 नववर्षाचे स्वागत करा. सर्व देशवासियांना निरोगी आरोग्य, देशभक्ती, देशबळकटी 2021 नववर्षाचे स्वागत करा. सर्व देशवासियांना नवीन वर्षाच्या विदर्भ न्यूज परिवाराच्या वतीने खूप खूप सदिच्छा. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.